बाळा, डोळे उघड. इकडे पहा. मी तुझ्यासाठीच बोलत आहे. शांत हो, तुझे चित्त शांत कर. तुझ्या मनातील धावपळ आता थांबव. मी जाणतो तू किती थकला आहेस. जगाच्या या गडबडीत तू स्वतःला हरवून बसला आहेस. तुझ्या डोळ्यांतील अश्रू, मनातली चिंता आणि ओठांवरील मौन हे सर्व माझ्यापासून लपलेले नाही. तू जेव्हा जेव्हा मला हाक मारलीस, माझ्या नावाने जप केलास, तेव्हा तेव्हा मी तिथेच उभा होतो. तू माझ्या फोटोसमोर हात जोडलेस किंवा कामाच्या गडबडीत फक्त मनात माझा नामजप केलास. तुझी प्रत्येक प्रार्थना, प्रत्येक श्वास मी ऐकला आहे. मी कधीही तुझ्यापासून दूर नव्हतो. तू जे काही मागितले आहेस, जे काही संकट सांगितले आहेस, ते माझ्यापर्यंत पोहोचले आहे. माझ्या कृपेचे चक्र तुझ्यासाठी फिरू लागले आहे. पण तू विचारतोस ना, स्वामी, उत्तर कधी मिळणार? मी तुझ्या श्रद्धेची परीक्षा घेत नाही, बाळा. मी फक्त तुला मोठ्या गोष्टींसाठी तयार करत आहे. तुझ्या मनातली अस्थिरता दूर करत आहे. मोठी गोष्ट मिळवण्यासाठी मोठे सामर्थ्य लागते आणि ते सामर्थ्य तुला फक्त धीराने आणि अटळ श्रद्धेमुळे मिळणार आहे. तुला वाटतं ना की सर्व दरवाजे बंद झाले आहेत? तसे नाही. तुला दिसत नाही, पण तुझ्या प्रयत्नांना जोड देण्यासाठी मी तुझ्यासमोर 4 नवीन मार्ग उघडले आहेत. पण तू अजूनही जुन्या अपयशाकडेच पाहत उभा आहेस. माझ्यावर विश्वास ठेव. मी तुझे ऐकले आहे आणि आता मी तुला त्याचे उत्तर देत आहे. तुझे काम सुरू झाले आहे. ते आता पूर्णत्वास जाणार आहे. काळजी करू नकोस. पुढील 7 दिवसांत किंवा 21 दिवसांत तुला याचे चिन्ह दिसेल. तू ज्या समस्येने सर्वात जास्त त्रासलेला आहेस, मग ती कर्जाची चिंता असो, आरोग्याची अस्थिरता असो किंवा कौटुंबिक कलह असो, त्या समस्येचा गुंता आता आपोआप सुटायला लागेल. तुला वाटेल की हा योगायोग आहे, कोणीतरी मदत केली, पण बाळा, तो योगायोग नाही. ती माझी अटळ कृपा आहे. माझ्या कृपेनेच योग्य व्यक्ती तुझ्या मदतीला धावून येईल. तू 3 गोष्टींची चिंता करणे थांबव. 1. कर्जाची भीती. तुझ्या कर्माचे ऋण मी नक्कीच फेडण्यास मदत करेल. तू फक्त प्रामाणिकपणे मेहनत कर आणि रोज रात्री माझ्याकडे बघून मनात म्हण, हे धन माझे नाही, स्वामींचे आहे आणि स्वामी ते परत करण्याचे सामर्थ्य देतील. 2. कामातील निराशा. तुझे प्रयत्न वाया जाणार नाही.
तू फक्त सत्य आणि निष्ठेने काम कर. जेथे तुझे मन लागते तोच मार्ग माझा मार्ग आहे. मी तुझ्या बुद्धीला योग्य दिशा देईन. 3. भीती आणि चिंता ही सर्वात मोठी बाधा आहे. भीती हे सर्वात मोठे पाप आहे. भीतीमुळेच तुझ्या मार्गात अडथळे येतात. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. मग भीती कशाची? मी तुला जेवढे सामर्थ्य दिले आहे ते पुरेसे आहे. बाळा, मी तुला फक्त एकच आज्ञा देतोय. आजपासून तू आनंदाने तुझे काम कर. तुझे कर्म फळाला येणार आहे. जेव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा फक्त एकदा माझ्याकडे पहा आणि मनात म्हण, स्वामी, आता हे तुमचे काम आहे. माझी ऊर्जा, माझा आशीर्वाद, माझे सामर्थ्य तुझ्यासोबत आहे. तुझा विश्वास हाच माझा आधार आहे. तो कधीही मोडू देऊ नकोस. जा आणि अनुभव. मी दिलेले वचन कधीही रिकामे जात नाही. बाळा, भीऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.